नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज लोणी खटावचं भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे आणि मित्रांनो, या आजच्या मैदानात गट क्रमांक चारमध्ये विठ्ठल नानांचा नाग्या आणि वजीर नाईन वन सिक्स ही गाडी पळाली होती. जबरदस्त अशी गटाला गाडी पळाली होती, चांगला असा स्पीड लागला होता मित्रांनो या गाडीला. त्याच्यानंतर मित्रांनो सेमीसाठी ही गाडी सज्ज सज्ज झाली होती. सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक तीनवरून मित्रांनो ही गाडी पळणार होती. आणि मित्रांनो अ, सेमी क्रमांक सहामध्ये अ, जेव्हा मित्रांनो सेमी क्रमांक सहा सुटला, काटाकीर लढत झाली मित्रांनो दोन गाड्यांमध्ये. साईडला नानांच्या अ, विठ्ठल नानांच्या साईडला जी गाडी होती ती गाडी म्हणजे मित्रांनो सरदार आणि वाराची गाडी आणि अ, नाग्या नाग्यासोबत होता तो वजीर, नाग्या वजीर आणि सरदार वारा यांच्यामध्ये एक काटाकीर लढत झाली. परंतु मित्रांनो शेवटी निकाल घेतला तो वारा आणि सरदारने आणि ती गाडी मित्रांनो आज फायनलसाठी पात्र झाली. तसेच मित्रांनो क्वार्टर फायनलला गाडी पात्र झाली ती अ, नाग्याची आणि वजीरची. पुढच्या मैदानात नक्कीच मित्रांनो अजून चांगला कमबॅक करेल नाग्या आणि वजीर. तसंच मित्रांनो फायनलला जी गाडी पात्र झाली ती म्हणजे वाराची आणि सरदारची. या गाडीलासुद्धा फायनलसाठी खूप खूप शुभेच्छा. तसंच मित्रांनो विठ्ठल नानांनीसुद्धा अ, विठ्ठल नानांच्या नाग्याने सुद्धा चांगली अशी लढत दिली वाराला आणि सरदारला. सोबत वजीर होता, त्याने सुद्धा चांगली लढत दिली. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.